ती तिची पुस्तक कधी पूर्ण करेल वेनविल शी फिनिश हा बुक वेनविल शी फिनिश हा बुक ती पुढच्या आठवड्यात तिचे पुस्तक पूर्ण करेल शिवल फिनिश हा बुक नेक्स्ट वीक शिवल फिनिश हा बुक नेक्स्ट वीक ती कोणत्या विषयावर लिहित आहे वॉट टॉपिक इज चे रायटिंग अबाउट वॉट टॉपिक इज चे रायटिंग अबाउट ती हवामानाबद्दल आणि त्याच्या शेतीवर परिणाम याबद्दल लिहित आहे शी इज रायटिंग अबाउट द क्लायमेट चेंज अँड इट्स इफेक्ट इफेक्ट ऑन ऑन द चेंज इट्स शेती क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी हा एक महत्वाचा विषय आहे इट इज अ क्रुशल टॉपिक फॉर एनिवन इनवॉल्ड इन अॅग्रिकल्चर क्रुशल टॉपिक महत्वाचा विषय दिस इज अ क्रुशल टॉपिक फॉर एनिवन इनवॉल्ड इन ॲग्रिकल्चर हे वाचून शेतीबद्दलचे माझे ज्ञान वाढवायला आवडेल आय वुड लव टू रीड धिस अँड इनक्रीज अबाउट ॲग्रिकल्चर आय वुड लव टू रीड धिस अँड इनक्रीज माय नॉलेज अबाउटर आणि मला हे पुस्तक आमच्या शेती शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला आनंद होईल पूर्ण होण्याची वाट पाहूया लेट्स वेट फॉर हर टू फिनिश दुक लेट्स वेट फॉर हर टू फिनिश दुक